हॅलो फ्रेंड्स, आज जो समाज कल्याण विभागाचा पेपर झाला आहे त्या पेपरमध्ये कोणते टॉपिक विचारण्यात आले आणि कोणते प्रश्न विचारण्यात आले ते आज आपण बघणार आहोत. कारण की लक्षात घ्या, जेव्हा फर्स्ट शिफ्ट जेव्हा सुरुवातीचे पेपर होतात तेव्हा काय असतो की एक साचा फिक्स होतो आणि त्या साच्यामध्येच वेगळ्या टॉपिकवर म्हणजे तोच टॉपिक परंतु प्रश्न वेगळे विचारले जातात. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी खास होणार आहे. तसेच तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन टेस्ट देत आहोत. एकशे चाळीस ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटणार आहेत, याची देखील माहिती आपण व्हिडिओच्या मध्ये देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूयात तर इंग्लिशमध्ये कोणकोणते टॉपिक त्यांनी विचारले होते. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा होता इडियम्स, त्यानंतर article, adverb, passage, synonym, antonym हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो करायचे आहे. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, पॅसेज आणि मिसस्पेल्ड वर्ड्स हे देखील विद्यार्थी मित्रांनो विचारलं होतं. तुम्ही हवं तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढे मराठी, मराठी हा जो टॉपिक आहे त्यामध्ये तुम्हाला माहीत असेल सगळ्यात फेवरेट टॉपिक आहे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, यावर प्रश्न विचारण्यात आले होते. उतारा देखील त्यांनी विचारला होता. त्यानंतर समास, म्हणी, लेखकाने टोपण नाव, वाक्यप्रचार, उतारा, त्यानंतर अलंकार या सर्व टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आले होते. आणि लक्षात घ्या, पुढील व्हिडिओमध्ये आपण समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, लेखक, टोपण नाव हे सर्व विद्यार्थी मित्रांनो कव्हर करू, जेणेकरून ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना नक्की विद्यार्थी मित्रांनो मदत होईल. त्यानंतर पुढील बघत आहे सामान्य ज्ञानमध्ये काय विचारलं तर सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी या टॉपिकवर भर होता. त्यामध्ये मुख्यत्वे जानेवारी चोवीस ते डिसेंबर चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी विचारण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्या देखील आपल्याला करायचे. जे तुम्ही आता फोर्टी नाईन रुपीजच्या ऑनलाईन टेस्ट घेणार आहात त्याविषयी आपण चर्चा करूयात. तर यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फुल लेंथ टेस्ट भेटत आहेत, पाच फुल लेंथ टेस्ट भेटणार आहेत, प्रत्येकी शंभर क्वेश्चन असणार आहे. सामान्य ज्ञानच्या साठ टेस्ट असणार आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्र भूगोलच्या दहा, समाजसुधारकच्या दहा, पॉलिटी दहा, इतिहास दहा, अर्थव्यवस्था दहा, विज्ञान दहा ह्या ऑनलाईन टेस्ट असतील. त्यानंतर मराठी व्याकरणाच्या एकतीस टेस्ट आहेत टॉपिक वाईज, इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट आहेत, चालू घडामोडीच्या तीस टेस्ट या ठिकाणी दिल्या आहेत. जानेवारी प्रत्येक मंथ वाईज तुम्हाला दोन टेस्ट त्या ठिकाणी बघायला भेटतील. याची जी प्राईस आहे वन फोर्टी नाईन, परंतु तुम्हाला कोड यूज करायचा आहे एक्झाम झिरो पंचवीस, हा कोड यूज केल्यानंतर शंभर रुपये डिस्काउंट भेटेल आणि फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो भेटणार आहेत. ह्या ज्या ऑनलाईन टेस्ट आहे याकरता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. DnyanVandana Educator हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर डाउनलोड करण्यामध्ये कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर देखील व्हॉट्सअप करू शकता. लक्षात घ्या, परीक्षेचा मला माहीत आहे तुमच्याकडे मटेरियल आहे, परंतु ऑनलाईन टेस्टचा सराव करा. या ऑनलाईन टेस्ट कशा असतील की ज्यामध्ये टायमर असेल, सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी दिसणार आहे, जेणेकरून काय म्हणता येईल की त्या पर्टिक्युलर टायमामध्ये आपण टेस्ट देऊ शकतो किंवा नाही हे तुम्हाला ॲनालिसिस करता येईल. त्यामुळे हे जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा. मोबाईल नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकायचा आहे, त्यानंतर कोर्स तुम्ही गुगल पे, जीपे करून तुम्ही त्या ठिकाणी तो कोर्स परचेस करू शकता.
यानंतर पुढे सामान्य ज्ञानमध्ये बघायला गेलं तर कृष्णा नदी म्हणजे नद्यांवर देखील प्रश्न विचारला जातो आहे. त्यानंतर आर्थिक बाबींशी संबंधित कलम विचारण्यात आलं होतं, म्हणजे अर्थव्यवस्था हा देखील टॉपिक या ठिकाणी विचारण्यात येत आहे. त्यानंतर स्वराज्य चळवळ, इतिहास, वेरूळ लेणीवर प्रश्न होता, कायद्यांवर प्रश्न विचारण्यात आला होता, राज्यव्यवस्थेवर प्रश्न होता, व्यक्तिविशेष आणि खेळामध्ये बॅडमिंटन हा टॉपिक त्या ठिकाणी विचारण्यात आला होता. आता हे जे आहेत तर लक्षात घ्या, हे तुम्हाला टॉपिक चांगल्या पद्धतीने करायचे आहेत. म्हणजे काय, महाराष्ट्राचा भूगोल करा, त्यानंतर समाजसुधारक एक टॉपिक करा, त्यानंतर राज्यव्यवस्था हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचं आहे. आणि चालू घडामोडी लक्षात घ्या, वेळ कमी आहे, परंतु ऑनलाईन टेस्ट जर दिला तर त्यातून देखील तुमची प्रॅक्टिस त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर पुढे या ठिकाणी रिझनिंग टॉपिकवर जास्त प्रश्न होते, मॅक्झिमम भर त्यांचा मॅथमॅटिक्स अंकगणितावर त्यांचा भर होता. यामध्ये सुरुवातीला मिक्सचर या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आले होते. त्यानंतर सरळ रूप, कंपाऊंड इंटरेस्टवर प्रश्न विचारण्यात आला होता, सोपा प्रश्न होता. त्यानंतर शेकडेवारी, वर्गवारी, गुणोत्तर प्रमाण आणि सरासरी समीकरण या टॉपिकवर प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर I hope तुम्हाला आता ज्यांची शिफ्ट बाकी आहे त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे तुम्हाला कळालं असेल. जसं तुम्हाला ऑनलाईन टेस्ट रूप टेस्ट फोर्टी नाईन रुपीजमध्ये भेटते, त्याच पद्धतीने तुम्हाला सर्व जे स्टडी मटेरियल आहेत ज्यामध्ये अठरा हजार प्रश्न असतील ई बुकच्या स्वरूपात, हे देखील आपण घेऊ शकता. आणि त्यासोबत ज्या तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सांगितला त्या देखील यामध्ये इन्क्लुडेड केलेल्या आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे चारशे नव्याण्णव. ऑफर कोड वापरा त्या ठिकाणी एक्झाम झिरो पंचवीस, शंभर रुपये डिस्काउंट भेटेल, म्हणजे तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये हे तुम्हाला मटेरियल भेटून जाईल. याची जी व्हॅलिडिटी आहे ती एक वर्षाकरिता आहे, म्हणजे ही एक्झाम जरी झाली तर बाकी एक्झाम करता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हे मटेरियल यूज करू शकता. तर ज्यांचा आता अभ्यास झाला आहे त्यांना फक्त ऑनलाईन प्रॅक्टिस करायची आहे, त्यांनी हा हे पॅकेज घेऊन टाकायचं आहे ऑनलाईन टेस्ट सिरीजचं. आणि ज्यांना ई बुक म्हणजे पी डी एफ प्रश्नसंच देखील पाहिजे आणि त्यासोबत ऑनलाईन टेस्ट देखील पाहिजे, त्यांनी हे पॅकेज तुम्ही घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, ज्यांना शक्य असेल ते खाली thank you comment करा, तसेच चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण जे टॉपिक विचारले जात आहेत त्यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्नसंच घेऊन येणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.